इथे मी मीडियम साईजचे दोन बटाटे घेतलेले आहेत. सगळ्यात आधी यांची आपण साल काढून घेऊया. इथे मी बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. आता आपण किसणीने किसून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला बटाटा असा किसून घ्यायचा आहे. शक्यतो किसणी आपल्याला बारीकच घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी हे बटाटे किसून घेते. इथे मी बटाटे किसून घेतलेले आहेत. आता आपण हे लगेच पाण्यात घालूया, कारण बटाटा वरती ठेवला की लगेच लाल पडतो. आपल्याला हा किसलेला बटाटा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. इथे मी दोन ते तीन पाण्याने हा किसलेला बटाटा छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यात आपल्याला आता स्वच्छ पाणी घालायचं आहे, कारण बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतं, त्यामुळे बटाटा छान असा स्वच्छ धुवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आता कसं स्वच्छ पाणी दिसतंय. आता आपल्याला हा किसलेला बटाटा असा थोडा वेळ पाण्यातच ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे छान फुललं की अगदी चिमूटभर हिंग घालायचा. इथे मी दोन मिरच्या बारीक कट करून घेतल्या अशा पद्धतीने त्या घालायच्या. सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची. एखाद मिनिटभर हे छान असं परतून घ्यायचं. इथे आपली फोडणी एखाद मिनिटभर छान अशी परतली गेलेली आहे. आता यात घालूया दोन वाटी पाणी. तुम्ही तुमच्या घरातील वाटी किंवा कपाचं माप मेजरमेंटसाठी घेऊ शकता. ही दुसरी वाटी. आपल्याला फक्त दोनच वाटी पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालूया. इथे मी पाव चमचा अशी बारीक कुटून घेतले काळी मिरी पावडर घालायची. इथे मी घालते थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. या पाण्याला आपल्याला छान अशी एक उकळी आणायची आहे. गॅस मीडियम करायचा आहे. या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यात आपण जो किसलेला बटाटा पाण्यात ठेवला होता तो यात घालूया. किसलेला बटाटा घालून छान असं मिक्स करून घ्यायचा आहे. आता परत आपल्याला एक छान अशी उकळी आणायची आहे. बटाटा आपल्याला जास्त शिजवायचा नाही, कारण हा बटाटा जास्त शिजला की त्याचा लगदा होतो, म्हणून आपल्याला इथे फक्त एक उकळी आणायची आहे. किसलेला बटाटा घातल्यावर छान अशी एक उकळी आलेली आहे. आता या स्टेजला गॅस कमी करायचा आणि इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा घालायचा आहे. ज्या वाटीने आपण पाणी मोजून घेतलं त्याच वाटीने इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे.
आता आपल्याला हे छान असं पटापट मिक्स करायचं आहे, नाहीतर याच्या गाठी तयार होतील. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. अगदी तळापासून हलवत हे मिश्रण छान असं मिक्स करायचं आहे, कारण रवा पटकन पाणी शोषून घेतो. अशा पद्धतीने अगदी तळापासून आपल्याला सतत हलवत हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या या मिश्रणाच्या गाठी तयार होणार नाही. तोपर्यंत या मिश्रणाचा छान असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या या मिश्रणाचा छान असा गोळा तयार व्हायला लागला. थोड्याफार गाठी राहिल्या असतील तर त्या आपल्याला खाली हे मिश्रण घेतल्यावर परत एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. इथं आपल्या या मिश्रणाचा छान असा गोळा तयार होतोय. आता आपण याचा गॅस बंद करूया आणि याच्यावर झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनटं छान अशी याला वाफ काढून घ्यायची आहे. आपलं हे मिश्रण वाफून तीन ते चार मिनटं झालेली आहेत. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. इथे मी एक ताट घेतलं आहे, त्या ताटात आपल्याला हे असं काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे खूप गरम आहे, त्यामुळे इथे मी थोडं हे पसरून ते लगेच हात लावायचा नाही. थोडंसं गार झालं की मग याच्या आपल्याला गाठी मोडायच्या आहेत. इथे मी एक पेला घेतलेला आहे. आपल्याला आता या पेल्याच्या साहाय्याने या मिश्रणाच्या छान अशा गाठी मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही पेला किंवा वाटीसुद्धा घेऊ शकता. छान अशा गाठी मोडून घ्यायच्या आहेत. आपल्याला हातावर थोडं एक चमचा तेल घ्यायचं आहे आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पीठ छान असं मळून घेतलं की मग त्याचा गोळा छान असा सॉफ्ट आणि मऊ तयार होतो. इथे आपला छान असा गोळा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता. इथे मी हात धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. थोडा गोळा तोडायचा आहे. हातावर छान असा चोळून घ्यायचा. मग असा चपटा करायचा. बोटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं. मग मध्यभागी असं छिद्र पाडायचं.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छिद्र पाडायचं. तुम्हाला परत एक करून दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान असा मेंदू वडा आपला तयार झालेला आहे. परत थोडं हाताला पीठ चिकटत असेल तर तेल लावून घ्यायचं. छोटा गोळा घ्यायचा, हातावर छान चोळून घ्यायचा, असा चिपटा करायचा. बोटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, मग मध्यभागी असं छिद्र पाडायचं. अशा पद्धतीने मध्यभागी आपल्याला छिद्र पाडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे मी सर्व हे मेदू वडे तयार करून घेते. तुम्ही हे वडे चपटेसुद्धा करू शकता, परंतु छिद्र पाडल्यामुळे हे वडे आतपर्यंत छान असे तळले जातात आणि खायला खूप छान लागतात. इथे मी असे सर्व वडे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. इथे मी आधीच कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं. आता तेल छान गरम झालं की नाही त्यासाठी आपण सुरुवातीला एक मेंदू वडा तळून घेऊया. इथे आपला मेंदू वडा छान तळला गेलेला आहे. याचा अर्थ आपलं तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आपण एक एक वडे सोडूया. आपले वडे सेट झाले की हे दुसऱ्या बाजूने उलटून घेऊया. ह्या वड्यांमध्ये आपण रवा घातलाय त्यामुळे हे जास्त तळले जाणार नाही, जास्त डार्क रंग होणार नाही यांचा. आपल्याला हे वडे लाईट गोल्डन कलरवर तळून घ्यायचे आहेत. या वड्यांमध्ये आपण बटाटा घातलेला आहे त्यामुळे हे वडे खायला खूप छान असे कुरकुरीत लागतात. सतत यांना उलटवत पलटवत राहायचं आहे जेणेकरून यांचा रंग एकसारखा येईल आणि एकसारखे छान असे तळले जातील. इथे मी हाय फ्लेमवरच हे वडे तळून घेते. इथे आपले वडे छान असे लाईट गोल्डन कलरवर तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. याच पद्धतीने इथे मी सर्व वडे तळून घेते. इथे आपले सर्व वडे तयार करून झालेले आहेत. तुम्ही हे वडे ओल्या नारळाच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. हे वडे तुम्ही टिफिनला किंवा नाश्त्याला सुद्धा देऊ शकता. खूप सोपी आणि साधी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीजसाठी Manisha Patil recipeला subscribe करा. आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.